हॅलो मस्के सर नमस्कार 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 बोला रस झाले का जेवण वगैरे नेमकं जेवण झालं बोला रस बर काय थोडं लक्ष द्या ना आमच्या वाल्यांकडे काय झालं रुटीच रुटीच काहीच झालं नाही असं सगळ्यात चर्चा नाही असं चर्चा चालू आहे ना कालपासून हो पण ती कशामुळे चर्चा चालू झाली ते तर काही कळलं नाही पण सगळ्याच ग्रुपवर आहे हो पण कशासाठी कशासाठी ती ग्रुप वर चर्चा चालली हे मोठा प्रश्न पडलाय ना आम्हाला शिक्षण मंत्र्याचे स्टेटमेंट मुळे काय शिक्षण मंत्र्यांना स्टेटमेंट दिलं जात त्याच्यामध्ये कुठला आगोशीचा उल्लेख आहे टप्पावाडीचा उल्लेख आहे त्रुटीचा उल्लेखच नाहीये मग त्याच्यामध्ये कुठल्याही वाढीव टप्प्याचा उल्लेख होता का टप्पावाडीचा उल्लेख आहे ना सर अहो मग टप्पा उल्लेख म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जी वाढ झाली त्याचा नियोग हो। सतरा जुलैच्या कॅबिनेट नुसार बोलले ना सतरा जुलैच्या कॅबिनेट नुसार फक्त त्याने काय दिलं काय दिल त्यानुसार दिली काय होती ही नऊशे सत्तर कोटीची रक्कम कशाची होती तेच अनुदानाचीच होती सगळ्यांची कशाचे कुठल्या आधारावर होती ती पण मग चर्चा आधार कुठला होता चर्चा काय चालल स्वतःहून जर आता वाले गवर्नमेंटच्या हातामध्ये कोली देत असतील तर कोण का काय करणार हो ना आज आ? आज परभणीवाले आणि मगरे सरांना घेऊन बाप्पाकडे गेले होते बाप्पानाही सांगितलं त्यांनी अहो मला सांगा हे कोलित देणं की नाही आता जुर्मान खूप मनस्थिती खराब झाली हो लोकांची लोकांची मनस्थिती आता ती हाताने जर खराब करून घेत असतील तर चुकीचं आहे ना हाताने तुम्ही ओढवून घेणं चालवलंय ना या लोक काही का, लोक आहेत हो तेच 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 तसच आहे ते त्याच्यामध्ये आपल्या समन्वय संघाचे जबाबदार लोक सांगू लागलेत की होत नाही आणि त्याच्यामुळं लोकांचा विश्वास लागला काय होत नाही कोणी सांगितलं आतापर्यंत जबाबदार माणसानं कोणत्या जबाबदार पदाधिकाऱ्यानं सांगितलं कि चौदा ऑक्टोबर दोन हजार च्या शासन निर्णयानुसार शिक्षण मंत्र्यानं घोषणा केली नाही म्हणून ते बच्व वगैरे सांगू लागले लोकांना बचशावचा एवढा अभ्यास आहे असं त्याच्यामुळे बचशावला विचार विचारायचं होता ना कि नेमकं काय बाबा कशामुळे ही चर्चा रंगली अशी खूप आता मी मी ग्रुप वर अजून ती चर्चा पाहिलीच नाही ती okay. कारण या फालतू चर्चा मध्ये याच फालतू चर्चे मुळे तो निधी आपला जो निधीचा हा संघर्ष करावा लागला विना कामाचा करावा लागला हा mm -hmm. ज्याच्यासाठी संघर्षाची गरजच नव्हती हो ती गोष्ट करावी लागली करावी लागली असं आहे विक्रम बाप्पानी सांगितलं ना मगरे सर होते तर त्यांचं म्हणणं आहे की मध्ये बदल होणार नाही स्वतःहून हाताने करायला लागले ना जी आर मध्ये बदल म्हणजे एक तर त्या निधीच्या वेळेला मी आम्ही बोंबलू बोंबलू सांगत होतो तर काहीच गरज नाही रे निधीची विनाकामाची मागणी करू नका फक्त तुम्ही अनुदान वितरणाच्या आदेशाची मागणी करा हो, ला, हो हो तिथ लोकांना नको तेवढा त्याच्यासाठी आंदोलन लावली आता वाले आंदोलन लावणार का त्याच्यासाठी oh, no, no. किंवा आमचा टप्पा गेलाय म्हणून म्हणजे गव्हर्नमेंटला स्वतःहून सांगताय तुम्ही की आमचा टप्पा तुम्ही घेतलाय आमचा टप्पा काढून घेतला सर आता आपण गोष्ट आपण होऊन स्वतःहून सांगायला लागलेत ना गोर्नमेंटला आपल्या असं नाही असं करा म्हणून आपल्या पायावर आपण धोंडा पाडू लागलो आता असं झालंय फालतूगिरी चालली नाही आपलं उठलं की झुटल कोणी तरी काहीतरी आपला सोडतय आणि झालं यायचं सुरुवात हो ना म्हणजे लढणार यायचं सगळी मातीमोर झाली माती काय होत की सामान्य म्हणजे आमच्या सारख्यांची खूप होती हरासमेंट होण्यासारखी काय गोष्ट होती त्याच्यात काय गोष्ट आहे काय नाही सध्या फक्त निधीचा विषय होता निधी मंजूर झाला निधी कशानुसार मंजूर झाला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस च्या निर्णयानुसार हो हो, हो. काहीतरी आता एक एक माझे माझा रेकॉर्डिंग करा व्हायरल <laughs> <काई? laughs> <करूगा ग्रूपर. laughs> करा काय करू का ग्रुप वर अरे करा म्हणतोय ना <laughs> बर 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 कारण किती समजावून सांगायचं या लोकाईला विना कामाचा जर तुम्हाला शासन निर्णयाचा अभ्यास करता येत नसेल शासन निर्णय जर समजत नसाल समोरच्यानं काय घोषणा केली हे जर समजत नसाल तक, तर गपचिप बसावं हो शंभर टाकाय कमीत कमी, कमी काही का लोकांचा विचार घ्यावा तज्ज्ञ माणसं त्याच्यात जे खरंच अभ्यास आहे त्याचा विचार घ्यावा हो हो बरोबर आहे बरोबर आहे ते आता ते ऊर्जा आली मला ऊर्जा आली खरोखर आली चुकीच बातमी करू लागले आता याच्यामध्ये अरे चुकीची बातमी नाही स्वतःच्या हातानं ना, स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं चाललंय हो, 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 हो। अल, अल्तुगिरी चालली का जग ते गजानन गजान मिळवायचं इकडं मातीत घालायच्या सगळ्या गोष्टी गजानन काकड नाही का, का, ना का, का, का सोबत असतात ते त्यांना पण फोन केला ते म्हणे नाही आपलं हुकलं म्हणे त्रुटीच जमतच नाही आता कसं काही त्रुटीच जमत नाही म्हणा कुठली गोष्ट गोष्ट झाली तशी म्हणा त्यांनी असं डायरेक्टच लोकांना सांगितलं आणि त्याच्यामुळे सगळंच वातावरण डवळलंय तू गोष्ट चालली राव माय ठीक आहे चला पाहतो मी उद्या त्याच्यासाठी हो। एक छोटस लाईव्ह घेणार आहे हो घ्या घ्या नक्कीच घ्या ठीक हो हो, हो।